बातमी जी आहे ती आगीच्या घटनांसंदर्भातली बातमी आहे. भिवंडीमध्ये आणि मुंबईमध्ये आज आगीच्या घटना घडलेल्या आहेत. भिवंडीमध्ये एका गोडाऊनला मोठी आग लागली. मंगलमूर्ती कंपाऊंडमध्ये ही आग लागलेली होती. तर दादर परिसरात मुंबईच्या McDonald'sला आग लागल्याची घटना घडली. भिवंडीमधल्या Saravali MIDC येथे मधल्या मंगलमूर्ती डाईंग कंपनीला आग लागली. ही कंपनी पूर्णपणे जळून खाक झाली आहे. सध्या आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आलंय. तर मुंबईतील दादरमध्ये McDonald'sच्या किचनला आग लागली. किचनमध्ये मोठ्या प्रमाणात साहित्य ठेवलं गेलं होतं. कागदी सामान जास्त होतं, त्यामुळे आगीचा भडका उडाला. अग्निशमन दलाच्या मदतीनं या आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश मिळालंय. तर भिवंडीमधलं अग्नितांडव आणि दादरमध्ये लागलेली आग याची दृश्य आपण पाहतोय. दोनही आगी विझवण्यात यश मिळालेलं असलं तरी प्रचंड मोठं नुकसान मात्र झालंय.